जय महाराष्ट्र. आज मारुती सुझुकी हे जे आंबेगावचं शोरूम दिसतंय अरेना, तर या ठिकाणी मी माझ्या मुलाला पोद्दारमधनं घ्यायला आलतो. तर त्यावेळेस मी 2-4 दिवस पाहतोय की या ठिकाणी एक सांडपाणी, घाणेरडं पाणी या ठिकाणी दिसतंय. तर हे पाणी सातत्याने त्याचा गाळ होत चालला आहे. कालांतराने याच्यावर मच्छर, डेंग्यू असे तयार होतील आणि या ठिकाणी जे शाळेत पोरं 5-5, 8-8 तास या ठिकाणी शिक्षण घेतात, हे मच्छर जाऊन जर तिथं चावले आणि जर डेंग्यू उद्भवला तर याचा जिम्मेदार कोण असणार आहे? कारण की या ठिकाणी या सर्व्हिस रोडला हायवेच्या परमिशन मुळात ही कंपनीचा जो स्टोरेज आहे आणि त्या स्टोरेजबद्दल जे सांडपाणी येतं त्याचं त्यांचं प्रत्येक सेपरेट चेंबर असतं, पण त्यांनी डायरेक्ट जे पावसाळी नॅचरल पावसाळी लाईन जे हायवेवाल्यांनी बनवली आहे, आता पुढची साईड तुम्ही बघू शकता, पुढं कुठंच पाणी नाही आहे, सगळं मोकळं आहे ते. आणि हे फक्त पावसासाठी आपण यूज करतो, पण यांनी यांची मक्तेदारी, यांनी हुकुमशाही केली की या रस्त्याला त्यांनी पाईप टाकलाय बघा प्लॅस्टिकचा, आणि तिथनं पाणी त्यांनी इथं बाहेर काढलेलं आहे. कारण की त्यांना आता काय कुठल्या पद्धतीचं लोकांना सतवायचं आहे किंवा काय करायचं आहे हे देखील माहीत नाही आहे. तर मी पाहताच या ठिकाणी आलो, बघितलं, त्यांच्याशी संपर्क केला, त्यांना सांगितलं की अशी अशी गोष्ट आहे, कुठल्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला याची परमिशन दिली आहे. जो पण कुठला मोठ्या पदावरचा जरी अधिकारी असेल तर नक्की आम्ही त्या जो अधिकारी असेल शासकीय त्याला आम्ही निश्चित निलंबित करण्याचं पुरेपूर आता प्रयत्न करणार, कारण की ही जीवितहानी आहे. आणि याच्या माध्यमातून आपण पाहतोय की लहान मुलांना, मोठ्या माणसांना किंवा वडीलधाऱ्यांना सगळ्यांना ह्या गोष्टीचा त्रास होणार आहे. तर निश्चितपणे आम्ही पुढची कारवाई ही कागदोपत्री शासनाबरोबर करणार आहे आणि शक्यतो आम्ही मारुती सुझुकी अरेना जी आंबेगावमध्ये जी मारुती सुझुकीची जी कंपनी आहे, या कंपनीमध्ये जे कोण HR वगैरे त्यांचे जे हेड असतील त्यांच्याशी संपर्क साधून आम्ही त्यांना ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत.
आता कुठं पाठवतात न्यूजला?
पण आता इथून पुढे संघटना
त्यांनी आता पाणी बंद केलंय का सांगितलं ना?
सांगितल्याच्या नंतर त्यांनी पाणी बंद केलं. माझ्याकडे मी काढलेला व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ मी Rayat Maharashtra live न्यूजमध्ये तो आता पाठवणारे तुम्हाला देतो मी. तर तो व्हिडिओ आणि आत्ताचं पाणी बंद केलेलं या गोष्टी पण आपल्याला दाखवायच्या. आणि हे पाणी साधं सुद्धा नाही आहे, हे आपण जे गाड्या घाण धुतल्या जात्यात त्यांचं ऑइल, त्यांचं फिल्टर, हे सगळं मिक्स पाणी. आणि ह्या आत्ता इथं थांबलोय तर इथं घाणवास येतोय. तर विचार करा की याच्यातनं किती डास, किती काही अशा मच्छर वगैरे किती तयार होणार आहेत. तर इथून पुढं आता जे काय होईल ते आम्ही
संबंधित अधिकाऱ्यांना तुम्ही संपर्क साधलाय का?
संबंधित अधिकाऱ्यांना आता आम्ही हा व्हिडिओ पाठवणार आहे, त्यांच्याबरोबर आमचं बोलणं झालेलं आहे. आणि निश्चितपणे जर यांच्यावर सुझुकीवर जर मारुती सुझुकीवर कारवाई जर झाली नाही तर आम्ही या ठिकाणी आंदोलन उभा करू. जय महाराष्ट्र.